बहुजन भारत पार्टीच्या वतीने राजर्षी शाहु महाराज जयंतीच्या निमित्ताने आरक्षणाचे वर्गीकरण आणि आरक्षण परिसंवादाचे आयोजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मालधक्का चौक, पुणे येथे रविवार दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक श्रावण देवरे, ओबीसी बहुजन पक्ष, प्राध्यापक व्यंकटेश कसबे सर, राष्ट्रीय अध्यक्ष, सुरेखा पुणेकर, लावणी सम्राज्ञी, प्रमुख पाहुणे वैशालीताई थोरात, शंकरराव तडाखे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, अण्णा धगाटे, बहुजन भारत पार्टी सदस्य, भगवान वैरागर, बहुजन नेते. आरक्षण परिसंवादाचे आयोजन इंजिनियर प्रकाश गायकवाड, प्रदेश सरचिटणीस, इंजिनियर सुरेश जगदने, प्रदेश सरचिटणीस यांनी केले.
बहुजन भारत पार्टीच्या वतीनं नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि पुणे अशा पस्तीस विधानसभेच्या दौऱ्यानिमित्त मी आज इथं पुण्यामध्ये पोचलेलो आहे. पक्षाच्या वतीनं पुणे जिल्ह्याच्या जिल्हा कार्यकारिणी आणि इथल्या पदाधिकाऱ्यांनी उद्या शाहू महाराज जयंतीच्या निमित्तानं आरक्षण आणि आरक्षणाचं विघटीकरण या संदर्भाने एक परिसंवाद आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं मी उपस्थित झालेलो आहे. या कार्यक्रमासाठी लात पुणे पुणे जिल्ह्यामधील समस्त बहुजन विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांना या पुणे जिल्हा बहुजन भारत पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आव्हान केलेलं आहे आणि आपण निश्चितपणे येणाऱ्या या काळामध्ये बहुजन भारत पार्टीच्या वतीनं जी आमच्या गरीब लोकांना आरक्षण आरक्षणाच्या नावावर फसवण्याचा कार्यक्रम लावलेला आहे तर त्याला एक चांगलं उत्तर काढू. राजकीय सत्ता ही गुरुकिल्ली असते, या किल्लीच्या माध्यमातून प्रत्येक प्रश्नाचं उकल निघू शकते असे बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर सांगितलेले आहेत आणि त्याच विचारानं बहुजन भारत पार्टी काम करत आहे. उद्या आपण सर्व पुणे आणि महाराष्ट्रातल्या तमाम बहुजन विचाराच्या कार्यकर्त्यांनी आरक्षणाशी संबंधित S C, S T, O B C आणि मायनर समाजाच्या लोकांनी, अल्पसंख्याक लोकांनी उद्या या कार्यक्रमाला यावं असं मी या पुणे जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं आवाहन करतो आहे.
छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त बहुजन भारत पार्टीच्या वतीने आरक्षण वर्गीकरण व परिसंवाद आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास सन्माननीय व्यंकटेश कसबे सर हे आवर्जून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांच्या वत वतीनं बहुजन भारत पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात ही चळवळ उभी करण्यात आलेली आहे. आरक्षणाचं जो महत्त्व आहे ते ह्या परिसंवादाद्वारे जनतेस आणि आपल्या समाजास जाणून घेण्याबाबत आपण सर्वांनी पुणेकरांनी या परिषदेस आवर्जून उपस्थित राहावे हे नम्र आव्हान.